आपले डोळे म्हणजे आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा आणि नाजूक अवयव असतो आणि म्हणूनच आपले डोळे निरोगी ठेवण्यासाठी आपण त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. नेत्ररोगांपासून संरक्षण मिळवण्यासाठी सूर्यमंत्राचे नियमित पठण करावे. रोज सकाळी तोंडात पाणी भरावे आणि डोळ्यांवर थंड पाणी शिंपडावे. ही एक सोपी प्रक्रिया आहे जी आपण सकाळच्याच वेळेला करायला हवी. यामुळे तोंडात भरलेले पाणी दबाव आणते आणि डोळ्यांच्या स्नायूंना उत्तेजित करण्यास मदत करते. त्याचबरोबर चेहऱ्यावर थंड पाण्याचे फवारे नर्व्ह एंडिंगला उत्तेजित करतात आणि त्वचेला टवटवीत ठेवण्यास मदत करतात. तसंच यामुळे भविष्यात डोळ्यांची समस्या उद्भवण्याची शक्यता फार कमी असते. आपण आपली दृष्टी मजबूत करण्यासाठी योग्य आहाराचे सेवन करायला पाहिजे, कारण अन्न हे आपल्या शरीराला कार्य करण्यासाठी ऊर्जा प्रदान करण्याचा प्रमुख स्रोत आहे. आपलं विजन मजबूत करण्यासाठी ब्रोकोली, पालक, गाजर आणि रताळ्यांसह अनेक फळे आणि भाज्यांचा समावेश आपल्या आहारात करावा. त्याचबरोबर खराब दृष्टीची लक्षणे टाळण्यासाठी आहारात ओमेगा-3 फॅटी ॲसिड समृद्ध पदार्थांचा समावेश करावा. पोषक, जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट समृद्ध असलेल्या पदार्थांचे सेवन केल्याने डोळ्यांच्या समस्या आणि दृष्टी संबंधित समस्यांवर नैसर्गिकरित्या उपचार आणि प्रतिबंध करण्यास मदत होते. मासे, नट, बिया, लिंबूवर्गीय फळे, गाजर, रताळे, गोमांस, शेंगा आणि पालेभाज्या यासारख्या काही खाद्यपदार्थांचा डोळ्यांना भरपूर फायदा होत असतो. कुठल्याही प्रकारच्या डोळ्यांच्या आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीने रविवारच्या दिवशी सकाळी एका तांब्याच्या ताटलीत खाली दिलेले यंत्र प्रतिष्ठापित करा. या यंत्राखाली दिलेले 4 शब्द सुद्धा लिहा. हे सर्व हळदीने लिहावे. त्यानंतर या यंत्रावर तांब्याच्या वाटीत चतुर्मुखी साजूक तुपाचा दिवा लावावा. मग गंध, अक्षदा, फुले वाहून यंत्राची पूजा करावी. या पूजेसाठी पूर्वीकडे तोंड करून बसा आणि ओम ह्रीम हंसः या बीज मंत्राच्या 6 माळा जपा. त्यानंतर चाक्षुषोपनिषदचे 12 वेळा पठण करावे आणि बीज मंत्राच्या 5 माळी जपाव्या. हे पठण करण्यापूर्वी एका तांब्याच्या भांड्यात तांबडे फूल, तांबडे चंदन आणि पाणी ठेवा. जप पूर्ण झाल्यावर या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्या आणि प्रार्थना करा की माझ्या या नेत्ररोगास त्वरित आराम मिळू द्या. दर रविवारी असे करावे आणि त्या रविवारी दिवसभरात एकाच वेळेचे जेवण करावे आणि ते जेवणही आळणी असावे. डोळ्यांचे काही सोपे व्यायाम आहेत, जसं की डोळ्यांचे गोळे डावीकडून उजवीकडे फिरवणे, त्यानंतर वरच्या आणि खालच्या दिशेने हालचाली करणे. हा व्यायाम घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने सलग 3 ते 4 वेळा करावा. त्यानंतर काही सेकंदासाठी डोळे वेगाने लुकलुकण्याचा प्रयत्न करा. दूरच्या वस्तूंवर लक्ष केंद्रित करा आणि स्नायूंना आराम देण्यासाठी आणि डोळ्यांचा ताण कमी करण्यासाठी डोळ्यांच्या क्षेत्राला हळुवारपणे मसाज करा. यामुळे दृष्टी सुधारण्यास मोठी मदत होते. त्याचबरोबर पापण्यांचाही व्यायाम करा. 20 सेकंदासाठी पापण्यांची हळूहळू उघडझाप करा. असे दिवसातून निदान 3 ते 4 वेळा करावे. यामुळे डोळ्यांचा व्यायाम होईल आणि त्यांना आरामही मिळेल. थकलेल्या डोळ्यांना हायड्रेट आणि रिफ्रेश करण्यासाठी दोन्ही डोळ्यांना गुलाब पाण्याचे काही थेंब लावा.
गुलाब पाण्यात नैसर्गिक दाहक विरोधी गुणधर्म आहेत आणि ते लालसरपणा आणि चिडचिड कमी करण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे स्क्रीन प्रेरित डोळ्यांच्या थकव्यापासूनही आराम मिळतो. त्याचबरोबर चहाची पाने बॅक्टेरियाच्या वाढीला प्रतिबंध करणारा पदार्थ आहे. ही पाने सूज आणि लालसरपणापासून आराम देण्यासही मदत करू शकतात. सर्वप्रथम एक टी बॅग घ्या. ती टी बॅग गरम पाण्यात बुडवून ठेवा. नंतर तिला रिफ्रिजरेटरमध्ये थंड होऊ द्या. मग थंडगार टी बॅग बंद डोळ्यांवर 15 ते 20 मिनिटं ठेवा. या द्रावणाने तुम्ही डोळे देखील धुवू शकता. चहामधील अँटीऑक्सिडंट्स आणि टॅनिन जळजळ कमी करण्यास आणि थकलेल्या डोळ्यांना पुनरुज्जीवित करण्यास मदत करतात. तसंच आवळ्याचा रस पिणे डोळ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे, कारण ते कमकुवत दृष्टी, मायोपिया, हायपरमेट्रोपिया आणि डोळ्यांशी संबंधित इतर आजारसुद्धा सुधारण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. एक स्वच्छ वॉश क्लोथ कोमट पाण्यात भिजवा. त्यातील जास्त ओलावा काढून टाका आणि बंद डोळ्यावर 10 ते 15 मिनिटं ठेवा. उबदारपणामुळे रक्तपरिसंचरण वाढण्यास मदत होते आणि डोळ्यांभोवतीच्या स्नायूंना आराम मिळून ताण आणि थकवा दूर होतो. ॲलोवेरा जेल आणि थंड पाणी यांचे समान भाग मिसळा. नंतर मिश्रणात कॉटन पॅड भिजवा. थकलेल्या डोळ्यांना शांत करण्यासाठी आणि हायड्रेट करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं भिजवलेले कॉटन पॅड बंद डोळ्यांवर ठेवा. ॲलोवेरा डोळ्यांची जळजळ कमी करण्यास मदत करते आणि बरे होण्यास प्रोत्साहन देते. हा आपल्या थकलेल्या डोळ्यांसाठी एक उत्कृष्ट उपाय आहे. चमेलीची काही फुलं रात्रभर डिस्टिल्ड वॉटरमध्ये भिजवून ठेवा आणि नंतर दिवसातून 3 ते 4 वेळा डोळ्यात ड्रॉप म्हणून वापरा. यामुळे डोळ्यातील अशुद्धता काढून टाकण्यास मदत होते आणि संसर्ग प्रभावीपणे नियंत्रित होण्यास सहाय्यक ठरते. दररोज संध्याकाळी दिवा लावणीच्या वेळेला देवापुढे बसून चाक्षुषोत्राचे पठण केले तर तुमचे दृष्टी आधारित असलेले सर्व रोग हळूहळू लोप पावतील आणि तुमची दृष्टी पूर्वीपेक्षाही जास्त चांगली होईल. पुरेसा ओलावा न मिळणे हे डोळ्यांच्या कोरडेपणामागचे कारण असू शकते. त्यामुळे शरीराला हायड्रेट ठेवा. या काळात पाणी जास्त प्या. दिवसातून अधिकतर पाणी प्या. जास्त करून 10 ग्लास पाणी पिण्याचे लक्ष ठेवा. याचबरोबर डोळ्यांना हायड्रेट ठेवण्यासाठी ओलावा देणारे काही पदार्थ खा. त्यानंतर डोळ्यांवर हलक्या हाताने मसाज करा. मसाज केल्याने रक्तभिसरणाबरोबर स्नायूंना आराम मिळतो. फुगीरपणा कमी करण्यासाठी आणि थकलेल्या डोळ्यांना शांत करण्यासाठी 10 ते 15 मिनिटं थंडगार काकडीचे तुकडे बंद डोळ्यांवर ठेवा. काकडीचा कूलिंग इफेक्ट डोळ्यांना ताण कमी करण्यास मदत करतो आणि डोळ्यांभोवतीची नाजूक त्वचा ताजेतवाने करतो. एका भांड्यात कॅमोमाईल चहा तयार करा. त्यानंतर त्याला पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड केलेला चहा बंद डोळ्यांना लावण्यासाठी कॉटन पॅड वापरा. चहात भिजवलेले ते कॉटन पॅड 15 ते 20 मिनिटं डोळ्यांवर ठेवा.
कॅमोमाईलमध्ये सुखदायक गुणधर्म असतात, जे डोळ्यांचा ताण कमी करण्यास मदत करतात आणि डोळ्यांना विश्रांती देतात. कोणीतरी म्हणून गेलंय की सारे काही डोळ्यांनीच पाहायचे असते, सुख दुःख डोळ्यांनीच अनुभवायचे असते आणि यासाठी आपल्याला आपल्या डोळ्यांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला हे उपाय कसे वाटले आणि आणखीन कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.